आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा आपला व्हिडिओचा विषय हा टप्पा अनुदानाच्या संदर्भातला आहे. 20%, 40% आणि 60% अनुदान घेणाऱ्या ज्या शाळा आहेत अशा शाळांची काही महत्त्वाची माहिती ही राज्य शासनाने विचारलेली आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये त्या माहितीचा फॉर्मॅट आणि त्या संदर्भातलं पत्र हे आपण जाणून घेणार आहोत. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. सुरुवातीला आपण जाणून घेऊया शासन निर्णय दिनांक 6/2/2023 नुसार विविध टप्प्यांवर अनुदानासाठी पात्र ठरलेल्या व प्रत्यक्षात अनुदान घेत असलेल्या शाळा व तुकड्यांची संख्या व त्यावरील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचाऱ्यांची संख्या. शासन निर्णय दिनांक 6/2/2023 नुसार प्रत्यक्षात अनुदान घेत असलेल्या शाळांची संख्या. शासन निर्णय दिनांक 6/2/2023 नुसार प्रत्यक्षात अनुदान घेत असलेल्या शाळांमधील शिक्षक व शिक्षकेतर संख्या. शासन निर्णय दिनांक 6/2/2023 नुसार प्रत्यक्षात अनुदान घेत असलेल्या तुकड्यांची संख्या आणि शासन निर्णय दिनांक 6/2/2023 नुसार प्रत्यक्षात अनुदान घेत असलेल्या तुकड्यांमधील शिक्षक व शिक्षकेतरांची संख्या. ही सर्व जी माहिती आहे ती 20%, 40%, 60% या माध्यमातून विचारलेली आहे. पुढे आपण पाहू शकता शासन निर्णय दिनांक 6/2/2023 नुसार अनुदानासाठी पात्र ठरलेल्या शाळांची संख्या. शासन निर्णय दिनांक 6/2/2023 नुसार अनुदानासाठी अपात्र ठरलेल्या शाळांची संख्या. शासन निर्णय दिनांक 6/2/2023 नुसार अनुदानासाठी पात्र ठरलेल्या तुकड्यांची संख्या आणि अपात्र ठरलेल्या तुकड्यांची संख्या. ही माहिती सुद्धा 20%, 40%, 60% या माध्यमातून विचारलेली आहे. पुढे आपण जाणून घेऊ शकता की अपार ID करण्यात आलेल्या विद्यार्थ्यांची संख्या आणि अपार ID न करण्यात आलेल्या विद्यार्थ्यांची संख्या. ही संख्या सुद्धा आपल्याला या ठिकाणी 20, 40 आणि 60% या माध्यमातून विचारलेली आहे. विद्या समीक्षा केंद्र प्रणालीवर अपलोड करण्यात आलेल्या शाळांची संख्या आणि विद्या समीक्षा केंद्र प्रणालीवर अपलोड न करण्यात आलेल्या शाळांची संख्या अशी ही माहिती या ठिकाणी विचारलेली आहे.
आणि पुढचा जो फॉर्मॅट आहे तो बायोमॅट्रिकच्या संदर्भातला आहे. शाळांमधील बायोमॅट्रिक अथवा चेहरा ओळख प्रणालीबाबत सुद्धा काही महत्त्वाची माहिती आपल्याला या ठिकाणी विचारल्याचं प्रामुख्यानं दिसत आहे. अर्थात आपण हे थोडक्यामध्ये सांगतो आहे, व्हिडिओची लांबी वाढू नये हा त्यामागचा उद्देश आहे. या ठिकाणी अजून आपण एक महत्त्वाचा भाग पाहू शकतो, तो म्हणजे अनुदानासाठी अपात्र ठरलेल्या अनुदानित अंशतः अनुदानित शाळेतील तुकड्यांची माहिती सुद्धा या ठिकाणी विचारलेली आहे. शासन निर्णय दिनांक 14/10/2024 मधील तरतुदीनुसार अपात्र ठरलेल्या शाळांना महाराष्ट्र स्वयं अर्थसहाय्यित शाळा अधिनियम 2012 मधील तरतुदीनुसार विवक्षित शाळा घोषित करण्याबाबतची माहिती सुद्धा या ठिकाणी विचारलेली आहे. अशा विविध फॉर्मॅटमध्ये विचारलेली माहिती आहे आणि त्या अनुषंगाने हे एक महत्त्वाचं पत्र आहे. पत्रात काय म्हटलं ते आपण आता जाणून घेऊया. उपरोक्त विषयाच्या अनुषंगाने संदर्भाधीन शासन पत्राचे अवलोकन व्हावे. माननीय मंत्रिमंडळाच्या दिनांक 10/10/2024 रोजीच्या बैठकीत घेण्यात आलेल्या निर्णयानुसार यापूर्वी अनुदान घेत असलेल्या शाळांना वाढीव टप्पा, त्रुटीपूर्तता केलेल्या शाळा, अघोषित शाळा, तुकड्या तसेच सैनिकी शाळांच्या अतिरिक्त तुकड्यांना दिनांक 1 जून 2024 पासून अनुदान मंजूर करण्यात आले असून अनुदान पात्र ठरत असलेल्या शाळा, तुकड्या व शिक्षक शिक्षकेतर पदांना प्रत्यक्ष अनुदानासाठी विहित अटी व शर्तीनुसार तपासणीच्या अधीन राहून अनुदान मंजूर करण्याचे निर्देश आहेत. शासन निर्णय दिनांक 14/10/2024 शासन निर्णयाची तातडीने अंमलबजावणी होण्याच्या दृष्टीने संदर्भातील शासन पत्रामध्ये नमूद केलेल्या मुद्दा क्रमांक 1 ते 8 मध्ये नमूद मुद्द्यांची माहिती सोबत जोडलेल्या प्रपत्रामध्ये दिनांक 10/3/2025 पर्यंत समक्ष उपस्थित राहून सादर करावी. तसेच शासन निर्णय दिनांक 14/10/2024 मधील प्रमाणपत्र सोबत जोडण्यात यावे, असं माननीय शिक्षण संचालक प्राथमिक महाराष्ट्र राज्य पुणे यांनी या पत्राच्या माध्यमातून माननीय विभागीय शिक्षण उपसंचालक यांना कळवण्यात आलेलं आहे. प्राथमिक शिक्षण संचालनालयाचं हे एक महत्त्वाचं पत्र आहे. सदर पत्र आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.